हाय, नमस्कार सर्वांना. मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज व्हिडिओ एका वेगळ्या कारणाने बनवत आहे मी, कारण मला बरेच दिवस मॅसेज येत आहेत की तू नेमकं कुठून व्हिडिओ बनवतेस, कुठून बोलतेस, असा मेसेज मला बऱ्याच मैत्रिणींनी केला आहे. त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ. आणि बऱ्याच मैत्रिणींनी मला ड्रेसचा कटिंगचा व्हिडिओ दाखव असाही मेसेज केला होता, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण पहा. आत्ता तुम्ही बघत असाल की मी इथं ब्लाऊज कटिंगचं मेजरमेंट घेत आहे, म्हणजे पेपर कटिंग आहे माझ्याकडं, ते मी असं ठेवून मापे टाकत आहे. खरं सांगायचं असेल तर मी कुठलाही कोर्स केलेला नाही, शिवण क्लास वगैरे कुठलाही असा कोर्स केलेला नाही. माझ्याकडं शिलाई मशीन होती, त्यावरतीच मी थोडं थोडं शिवायला घेतले, त्यामुळे मला थोडंफार येतं आहे. येतं आहे म्हणण्यापेक्षा मला बरेच माझे स्वतःचे ड्रेस, ब्लाऊज माझे मी स्वतःचे शिवते. बाहेरचे पण कधी घेतले आहे पण जास्त नाही, कारण आता तरी सध्याला माझा लहान मुलगा असल्याने मला असं कुठं जास्त शिवायला जमत नाही. तो दुपारचं झोपल्यानंतर मी थोडाच वेळात माझं हे असं काम असलं तर मी करून घेते. साडीला फॉल पिको हेही मी माझं मी घरीच करते. आणि माझ्या मुलीसाठी फ्रॉक वगैरे पण भरपूर असे शिवले आहेत मी. मला एका मैत्रिणीने सांगितलं होतं ड्रेसचा मला मेजरमेंट टाकून मग ड्रेस कटिंग करून दाखव. मी थोड्या दिवसात कटिंगचासुद्धा व्हिडिओ दाखवते, कारण लहान मुलगा असल्याने तो मला थोडा वेळ जेवढा टाईम भेटतो त्याच्यात मी काहीतरी बरंच करण्याचा प्रयत्न करते. आणि मी कुठून व्हिडिओ बनवते हा बऱ्याच जणांचा मेसेज होता. आम्ही आता राहायला तरी बेंगलोरला आहे, तिथून मी व्हिडिओ बनवते, कारण ह्या अनोखी शहरात येऊन ॲडजस्ट होणंच खूप मोठं आहे. घरी बसून काय करायचं म्हणून यूट्यूब चालू केलं, कारण लहान मूल असल्याने मी बाहेरही कुठे काम करू शकत नाही, त्यामुळे घरात तरी काय तर करायचं म्हणून यूट्यूब चालू केलं आहे. अजून एका ताईचा मला मेसेज आला होता, तू पिशवीचे प्रकार हे कुठून शिकलीस म्हणून. तर मी कुठेही क्लास वगैरे केला नाही, मी असेच व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून शिकले आहे. आणि आपण स्वतः काहीतरी ट्राय केल्यानंतर आणि आपल्याकडे जर शिलाई मशीन असेल तर ते आपण नक्की शिवू शकतो. आणि आपल्यामध्ये मेन शिवायची किंवा शिकायची इच्छा पाहिजे तर मग ते होऊन जातं. आता हे तुम्ही बघत असाल मी ब्लाऊज कटिंग करत आहे, त्याचं मी पेपर कटिंगसुद्धा यूट्यूबवरून पाहून कटिंग केलं आहे आणि नंतर मी ब्लाऊजला कटिंग करून घेतलं. आता जो मी ब्लाऊज शिवत आहे तो पण मी आदल्या दिवशी कटिंग करून ठेवला होता आणि दुसऱ्या दिवशी शिवायला घेतला, कारण मुलाला झोपून मग मला अशी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ करावे लागतात, कारण तो जागे जर असला तर मला एकतर मोबाईल ठेवायला देत नाही, नाहीतर हा शिलाई मशीनवरतीच येऊन बसतो. त्याला झोपून मग माझी ही कामे करावी लागतात. आणि मी फ्रंट टू फ्रंट वगैरे बोलू शकले असते, पण काय मी जेव्हा मोबाईल चालू करून बसतो तेव्हा मला नेमकं व्हिडिओज करायला देत नाही मुलगा, त्यामुळं मला असं काहीतरी तो झोपल्यानंतर थोडं त्याच टायमामध्ये ॲडजस्ट करावं लागतं. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की काय व्हिडिओ करते, अपलोड करते किंवा असं काय वाटणाऱ्यांना वाटतं, पण त्यांच्यासाठी खास सांगते मी, प्रथम म्हणजे अगोदर आपण व्हिडिओ करावे लागतात, कुठल्याही व काय तयार करतो आपण, कशाबद्दल काय बोलतो त्याच्यावर व्हिडिओ तयार करावे लागतात. नंतर एडिटिंग महत्त्वाचं आहे, एडिटिंग करून मग नंतर अपलोड करावे लागतात. त्याच्यासाठी टाईम हा महत्त्वाचा असतो. त्याच आपल्याकडे पूर्ण टाईम आपलाच असा नसतो, घर सांभाळून मुलांना सांभाळून आपण ह्या गोष्टी करतो. आतासुद्धा मी आता शिवत आहे ब्लाऊज. हो मला म्हणजे रात्रीच्या वेळेला मी व्हिडिओ शूट केला आहे बघा, म्हणजे तो झोपल्यानंतरचा. आणि व्हिडिओ केल्यानंतर एडिटिंगलाच खूपसुद्धा खूप टाईम लागतो, वॉइस द्यायला. हे असे व्हिडिओ मी रात्रीच्या वेळेला करायला म्हणजे शक्यतो मी रात्रीच्याच वेळेला करते, कारण आम्ही इथं बेंगलोरला असतो, तिथं आमच्या बाजूला साईडला गाड्यांचा आवाज खूप येतो, त्यामुळे मी वॉइस द्यायला गेलो तर जास्त गाड्यांचाच आवाज येतो, माझ्या आवाजापेक्षा गाड्यांचाच आवाज जास्त येतो. त्यासाठी मग मला रात्री शांत थोडं वातावरण असतं त्याच्यामध्ये मी वॉइस रेकॉर्ड वगैरे तेव्हाच करते. अजून एक मेसेज होता की मला तू कशामधून व्हिडिओ शूट करतेस, म्हणजे तुझ्याकडं काय आहे. तर माझ्याकडं स्टँड आहे, मोबाईल स्टँड असं लावायला, ते मी माझ्याकडं नेक्स्ट व्हिडिओ बनवीन, मी त्याची पूर्ण माहिती देईन तुम्हाला. माझ्याकडे दोन प्रकारचे स्टँड आहे, म्हणजे मी शिलाई वगैरे करत असताना शिलाईच्या म्हणजे जे प्लाउड असतं ना त्यालाच अटकायचे असं, ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीन.
अजून एक सांगायचं होतं की म्हणजे मला माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का म्हणून एक मेसेज होता. तर माझं आत्ता सध्या तरी मॉनिटाईज झालेलं नाही आहे, पण माझे सबस्क्राईब पूर्ण आहेत. मला वॉच टाईम पूर्ण करण्याची गरज आहे, म्हणजे वॉच टाईम माझा फक्त पूर्ण झालेला नाही, सबस्क्रायबर पूर्ण आहेत. आणि तुम्ही जर असे माझे पूर्ण व्हिडिओ बघितला तर माझे वॉच टाईमही पूर्ण होईल. त्यामुळे माझा वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी माझे व्हिडिओ पूर्ण पहा. आता हा मी ब्लाऊज दाखवत आहे, हा पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत दाखवत आहे बघा. अजून एक मेसेज होता ताईचा एका, तू व्हिडिओ का अपलोड केले नाहीस म्हणून लास्ट वीकमध्ये, तर त्यांच्यासाठी सांगतो, माझा मोबाईल खराब झाला होता, त्यासाठी मी व्हिडिओ अपलोड करत नव्हते. आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलला वरती मी बरेच असे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ड्रेस कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ किंवा पिशवीचे भरपूर असे प्रकार, पाऊच असे भरपूर प्रकार मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. कोणताही क्लास न करता मी हा ब्लाऊज शिवला आहे, पाहू शकता तुम्ही. याचा आता मी फायनल लुक दाखवते, बघू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.